गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेस के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर्स इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी एंड एनफुली ऑटोमेटिक वॉशिंग मशीन वाटर प्यूरिफायर आर प्लस यूवी

या बंगल्याच्या तळमजल्यावर घर असून पहिल्या मजल्यावर त्यांचं साईबाबांचं खाजगी मंदिर आहे वालावलकर कुटुंबीय आजारपणामुळे मागील काही महिन्यात त्यांना या बंगल्यात येता आलं नव्हतं त्यातच बुधवारी बंगल्याचा दरवाजा तुटलेला असल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी त्यांना दिली यानंतर वालावलकर यांच्यासह माजी नगरसेवक कुणाल भोईर यांनी इथं येऊन पाहणी केली असता पहिल्या मजल्यावरील साईबाबांच्या मंदिरात चोरी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं यामध्ये साईबाबांच्या चांदीच्या पादुका मुकुट चांदीचं चा छत्र देवतांच्या मूर्ती पितळेची भांडी समया असं साहित्य चोरट्याने चोरून नेल्याचं समोर आलंय हे आमचं घर आहे ते खूप जुनं घर आहे आणि खाली आमचं राहत घर आहे वरचं मंदिर आहे जे खाजगी आहे माझ्या सासऱ्यांनी इथे मूर्ती साईबाबांची मूर्ती स्थापना केलेली आहे काही वेळात त्यांचा फोन आला की असं असं घराच्या इकडून जात होतो तर असं दिसण्यात आलं की घर फोडलेलं आहे म्हणून आम्ही ताबडतोब निघून इथे आलो आणि मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी कंप्लेंट नोंदवली चोरीला आता देवळात जेवढ्या मूर्त्या होत्या म्हणजे छोट्या छोट्या देवाचे मूर्त्या होत्या त्या चांदीच्या पादुका होत्या माझ्या सासऱ्यांनी म्हणजे खा फार लहानपणी त्यांच्या आणलेल्या त्या साईबाबांच्या वरती एक मुकुट मुकुट होता आणि छत्री होती आणि इकडे बाकी जे काही तांब्याचे टाळ किंवा काही एक यंत्र होतं जे तांब्याचं यंत्र जे पूजेत वापरलं जातं तेही एक गेलेलं आहे आणि या शिवाय खालच्या आता काही खालवी भांडी वगैरे ती असतील ती आणखीन बऱ्यापैकी ते आता नक्की बघायला पाहिजे काय काय पण वरचं समया होत्या समयाही गेल्या आहेत देवाच्या समोरच्या तर तो एवढं साधारण आत्ता तरी म्हणजे पहिल्या अंदाजाप्रमाणे वरचं देवळातलंच जास्ती गेलेलं आहे या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली असून पोलीस चोरट्याचा शोध घेत आहेत निखिल चव्हाण स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा